सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपण देवी महात्म्याचं महात्म्य काय बघितलं. एक श्लोक, अर्धा श्लोक कानावर पडला तरी माणसाचा उद्धार होतो. आणि आता अध्याय पहिला, स्कंध स्कंद एक आणि अध्यायही एक असा आपण आता सुरुवात करतोय देवी भागवताला. पौष महिना सुरू आहे आणि अतिशय सुंदर अशा महिन्यात आपलं हे देवी भागवत सांगणं म्हणजे तुमच्यासाठी सांगताना माझ्याकडनंही ही उपासना घडतीये, त्यामुळं देवी अर्थात करून घेतीये आणि तिला खूप वंदन की देवी माते आमच्या सगळ्या श्रोत्यांचे मनोकामना पूर्ण कर. शौनकांचा पुराणासंबंधी सुताला प्रश्न. ओम सर्व चैतन्यरूपा तामायाम विद्याम च धीमहि बुद्धिम या न प्रचोदयात. अर्थ याचा, सर्व सजीव आणि निर्जीव वस्तूंच्या अंतर्यामी असलेले चैतन्य हेच खरोखर जिचे स्वरूप आहे, अशा या आद्या व विद्या देवीचे आम्ही ध्यान करतो, यासाठी की तिने आमच्या बुद्धीला चालना द्यावी. शौनकांनी बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, हे सुता, तू भाग्यवान आहेस, धन्य आहेस. तू संपूर्ण दिव्य पुराणांचा सखोल अभ्यास केलास. हे निष्पापा, ही अठरा पुराणे व्यासांनी सांगितली ती तू उत्तम प्रकारे पठण केलीस. गूढ रहस्यांनी भरलेली अशी ही पाच लक्षणांनी सुशोभित पुराणे सत्यवतीचे पुत्र व्यास त्या त्या यांच्या जवळून तू आत्मसात केलीस. केवळ आमचे भाग्य थोर म्हणून तुझे या पुण्यक्षेत्रात येणे झाले. ते क्षेत्र ऋषीमुनींना संतोषदायक आणि कलियुगाच्या दोषांपासून मुक्त आहे. आमचा सर्व मुनींचा मुनींचाच असा एक संघ आहे. आम्हाला या समयी पवित्र अशी पुराण पुराण संहिता ऐकायची आहे, उत्प ऐकायची इच्छा उत्पन्न झाली आहे, तर ती तू आम्हाला सांग, असं शौनक ऋषी वगैरे सगळे ऋषीगण सगळे सांगतायत. आणि तुम्हाला सांगायला मला अतिशय आनंद होतोय की अठरा पुराणं ही ऐकायला मला मिळाली. आपल्या गीता धर्म मंडळाच्या समोरच एक त्या ह्याचा मला हॉलचं नाव आठवत नाही आहे, पण आता तिथं मोठी इमारती झाल्या आहेत खूप मोठ्या, आणि तिथं ही पुराणं कुंटे आपल्या ह्याच्यातले नारद मंदिरातले कुंटे यांनीही आयोजित केली होती. त्यामुळं अजित कुलकर्णी, चारुहास चारुदत्त आफळे अशा वेगवेगळ्या वक्त्यांकडून ही पुराण, कल्याणी नामजोशी अशी सर्व वक्त्यांकडनं वेगवेगळी पुराणं ऐकायला ऐकायचा मला योग आला आणि ती सगळी मी ऐकली. आज हे पुराण देवी भागवत तुम्हाला सांगताना आधी मी अभ्यास केला आहे आणि म्हणूनच ही हे पुस्तक माझ्या हातात आलं आहे किंवा हा ग्रंथ माझ्या हातात आला आहे आणि मी तुमच्यापर्यंत तुम्हाला सांगायसाठी इथं या माझ्या व्यासपीठावर घरातल्या मी बसलेली आहे. तर आता हे सर्वज्ञा, तू दीर्घायुषी हो, निरामय हो. आता आम्हाला ब्रह्मसंमत पुराण सुरुवातीला ऐकव. कान वगैरे कान वगैरे इंद्रिये लाभू लाभूनही मानव विषयास्वाद घेण्याच्या बाबतीत तेवढा उत्सुक असतो तेवढा विधीने त्याला भुरळ पाडल्यामुळे पुराणे ऐकायस मात्र बाबतीत मात्र तो नसतो. ज्याप्रमाणे सहा प्रकारच्या रसांनी जिभेसहित सर्व इंद्रियांची तृप्ती होते, तशीच बुद्धिमान सत्पुरुषांची सत्पुरुषांची कानांना आल्हाद देणारी वचने ऐकली सांगितली वचने देणार सांगितली की कान नसलेले सर्पसुद्धा शब्द ऐकून मोहित होतात. पण हे कान असूनही पुराणे ऐकत नाहीत, त्यांना कान नाहीत असे म्हणावे असे नाही का? यासाठी सुता आम्ही तुला विप्रवर्ग कथेचे श्रवण करावे या हेतूने एक इथे जमलो आहोत. ते पवित्र नैमिषारण्य कलीच्या भीतीपासून मुक्त आहे. काहीतरी करून काळ तर कंठलाच पाहिजे. मूर्खांचा सर्व काळ व्यसनांमध्ये जातो तर शहाण्यांचा शास्त्राभ्यासामध्ये जातो. शास्त्रेसुद्धा अशी चमत्कारिक व परस्पर विरोधी मतांनी भरलेली आहेत. याच्या या त्यांच्यातही वादविवाद आहेत. पुराणे पण सात्विक वगैरे प्रकारांची तीन तऱ्हेची आहेत. शिवाय निरनिराळ्या शास्त्रांच्या वितंडवादामुळे गर्व निर्माण होतो. वेगवेगळ्या तऱ्हेची उलटसुलट विधाने त्यात आहेत. त्यात वेदांतशास्त्र, सत्वगुणशास्त्र, मीमांसाशास्त्र, रजोगुणयुक्त आणि न्यायशास्त्र आहे न्यायशास्त्र हे तमोगुणयुक्त आहे, तशीच पुराणेसुद्धा तीन गुणांनी युक्त कथांनी भरलेली आहेत. तू पाच लक्षणवाली पुराणे म्हणतोस, त्यातले हे पाचवे श्रीमद भागवत वेदमान्य आहे आणि तू पूर्वी म्हटल्याप्रमाणे सर्व लक्षणांनी युक्त आहे. तसेच मुमुक्षूंना मुक्ती देणारे आहे व धार्मिकांना धर्मशिक्षण देणारे आहे. तर ते पवित्र देवी भागवत ऐकावयास आम्हाला आम्हा सर्वांना उत्कंठा लागून राहिली आहे. म्हणून तू ते श्रेष्ठ असे पुराण सविस्तरपणे सांग. तुझ्या श्रेष्ठ गुरुभक्तीमुळे व्यासांनी तुला संपूर्णपणे शिकवले आहे आणि ते हे धर्मज्ञा तू सुद्धा ते समजून घेतले आहेस. हे सर्वज्ञा, आम्ही तुझ्याकडून इतर अनेक पुराणे ऐकली, पण ज्याप्रमाणे कितीही अमृत प्याले तरी देवांचे समाधान होत नसते, तशीच गत आम्हालाही झाली आहे. एवढा तशीच आम आमचीही गत झाली आहे. मुक्ती देण्याची पात्रता नसल्यामुळे अमृताचा आम्ही धिक्कार करतो, तर देवी भागवत रूपी अमृतामुळे मात्र मनुष्य संकटापासून तात्काळ मुक्त होतो. सुता, आम्ही सर्वांनी हजारो यज्ञ केले तरीही आम्हाला शाश्वत शांतीचा लाभ झाला नाही, कारण यज्ञामुळे स्वर्ग मिळतो आणि नंतर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. अशा प्रकारे संसाराच्या चक्रात सतत येरझारा कराव्या लागतात. ज्ञानाविना मुक्ती अशक्य. म्हणूनच या त्रिगुणात्मक कालचक्रात मानव सतत फिरत राहतात. म्हणून तू रसाळ असं असे पवित्र देवी भागवत ऐकव. ते मुक्ती देणारे असल्यामुळे मुमुक्षुजनांचे आवडते आहे. श्रीराम समर्थ. असं हे देवी भागवताचं वर्णन आपण ऐकतोय. आज आपण इथंच थांबणार आहोत. अध्याय दुसरा आपण उद्या पाहणार आहोत. रोज आपण जरी नाही भेटलो तरी एक दिवसाआड दोन दिवसांनी नक्की भेटूया आणि आपलं हे देवी भागवत ऐकूया. आपला पौष आणि माघ दोन्ही महिने आपण ते ऐकू शकतो. त्याचबरोबर जर नाही संपलं तरी आपण फाल्गुनमध्येही घेणार आहोत आणि चैत्र महिना तर निश्चितच आपल्या सर्वांचा आवडता आहे आणि त्यावेळी सर्व गोष्टींना सुरुवात होते. आणि चैत्र महिन्यात सुद्धा नवरात्र असतं, रामाचं असतं, देवीचं असतं. त्यामुळं आपलं हा अखंड ही व्याससेवा सुरू राहणार आहे. <coughs> श्रीराम समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज गुरुवार आहे. दत्त महाराजांना, स्वामींना वंदन करून आजचा भाग आपण इथंच थांबवतोय.